एक खोटी केस आणि पुरुषांचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त. नमस्कार मित्रांनो, मी आहे महेश आणि तुम्ही पाहत आहात Legal Gyaan Marathi. Four nine eight A आणि domestic violence कायद्याचा गैरवापर होतोय का? हे कायदे महिलांच्या संरक्षणासाठी आहेत, पण जर तुम्ही यात नाहक अडकला असाल तर घाबरू नका, तुमच्याकडे कायदेशीर हक्क आहेत. सर्वात आधी सर्व कॉल रेकॉर्ड, चार्ट्स आणि आर्थिक व्यवहारांचे पुरावे गोळा करा. अटकेची भीती असेल तर अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज करा. कोर्ट म्हणतं पुराव्यांशिवाय कोणालाही दोषी ठरवता येत नाही. तुम्ही हायकोर्टात जाऊन सेक्शन फोर एटी टू अंतर्गत खोटी एफ I R रद्द करू शकता. लक्षात ठेवा, एक छोटी चूक महागात पडू शकते. घाबरून चुकीचं पाऊल उचलू नका, कायद्याने लढा. अशाच कायदेशीर टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फोर नाईन एट ए आणि डी व्ही ॲक्ट हे शब्द ऐकले की अनेक पुरुषांच्या पायाखालची जमीन सरकते, पण हे कायदे नक्की काय आहेत? Four nine eight A I P C आता बी एन एस मध्ये पती किंवा सासरच्या लोकांनी विवाहित महिलेचा छळ केल्यास हा गुन्हा दाखल होतो. डी व्ही ॲक्ट दोन हजार पाच यात केवळ शारीरिक नाही तर मानसिक, आर्थिक आणि भावनिक हिंसाचाराचाही समावेश आहे. हे कायदे महिलांच्या सुरक्षेसाठी बनवले गेले आहेत, पण महत्त्वाचं सत्य असं की आज या कायद्यांचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर होतो. खुद्द सुप्रीम कोर्टाने याला लीगल टेररिझम, कायदेशीर दहशतवाद असं म्हटलं आहे. कायदा महिलांसाठी असला तरी तो पुरुषांना विनाकारण अडकवण्यासाठी नाही आहे. स्वतःचा बचाव कसा करायचा यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पाहणे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त आरोप झाले म्हणजे तुम्ही गुन्हेगार ठरत नाही, पण खोटी केस नक्की कशाला म्हणतात? एक, जेव्हा समोरची व्यक्ती तुमच्यावर असे आरोप करते जे कधी घडलेच नाही. दोन, केस मजबूत करण्यासाठी जेव्हा बनावट मेडिकल रिपोर्ट्स किंवा खोटे पुरावे उभे केले जातात. तीन, सर्वात महत्त्वाचं, जेव्हा पत्नी किंवा सासरची मंडळी केवळ सूड घेण्यासाठी किंवा पैसे उकळण्यासाठी एफ I R दाखल करतात तेव्हा त्याला खोटी केस मानलं जातं. चार, लग्नातील सामान्य वाद, रुसवे फुगवे यांना जाणीवपूर्वक क्रूरता असे लेबल लावलं जातं. लक्षात ठेवा, एफ I R दाखल झाली म्हणजे तुम्ही दोषी नाही. काय कायदा तुम्हाला स्वतःची बाजू मांडण्याची पूर्ण संधी देतो. खोट्या केसमधून स्वतःला कसं वाचवायचं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. खोटी केस झाली म्हणून हातपाय गाळून बसू नका. कायद्याने पुरुषांना स्वतःचा बचाव करण्यासाठी शक्तिशाली शस्त्र दिला आहे. जर जर तुमच्यावर झालेली एफ I R पूर्णपणे बनावट असेल तर तुमच्याकडे अधिकार आहे एफ I R रद्द करण्याचा. यासाठी तुम्हाला हायकोर्टमध्ये जाऊन section four eight two C R P C अंतर्गत कॉजिंग पिटिशन दाखल करावं लागेल. जर तुम्ही कोर्टात हे सिद्ध करू शकलात की आरोप खोटे आहेत आणि हे केवळ तुम्हाला त्रास देण्यासाठी केले तर हायकोर्ट ती खोटी केस मुळापासून रद्द करू शकतं. लक्षात ठेवा, कायदा सर्वांसाठी समान आहे. इतर कायदेशीर हक्क जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण पहा. फोर नाईन एट ए ची केस झाली की पोलीस लगेच जेलमध्ये टाकणार हा विचार करत असाल तर थांबा. सर्वोच्च न्यायालयाने अर्णेश कुमार खटला हा प्रत्येक पुरुषासाठी कवच आहे. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले की फोर नाईन एट ए मध्ये आता पोलीस थेट अटक करू शकत नाही. अटक करण्यापूर्वी पोलिसांनी तुम्हाला कलम फोर वन ए ची नोटीस देऊन चौकशीसाठी बोलावणं बंधनकारक आहे. जर पोलीस अटक करणार असतील तर तर त्यांना कोर्टासमोर लेखी कारण द्यावं लागतं. विनाकारण किंवा केवळ दबावाखाली केलेली अटक बेकायदेशीर ठरू शकते. पोलीस जर नियम पाळत नसतील तर तुम्ही तर तुम्ही कायदेशीर विरोध करू शकता. स्वतःला वाचवण्यासाठी पुराव्यासाठी तयारी कशी करायची हे पुढे पहा. जर तुम्हाला भीती असेल की तुमच्यावर फोर नाईन एट ए सारखी खोटी केस होऊन तुम्हाला अटक होऊ शकते तर घाबरू नका. तुमच्याकडे हक्क आहे अँटिसिपेटरी बेल म्हणजेच अटकपूर्व जामिनाचा.
गुन्हा दाखल होण्यापूर्वी किंवा झाल्यानंतर अटक टाळण्यासाठी तुम्ही हा जामीन मिळवू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सेशन कोर्टमध्ये किंवा थेट हायकोर्टमध्ये वकिलामार्फत अर्ज करावा लागेल. जर कोर्टाला खात्री पटली की केस संशयास्पद किंवा खोटी आहे तर कोर्ट तुम्हाला अटकेपासून संरक्षण देतं. एकदा हा हा जामीन मिळाला की पोलीस तुम्हाला जेलमध्ये टाकू शकत नाही. पण लक्षात ठेवा, जामीन मिळवण्यासाठी भक्कम पुराव्यांची गरज असते. कोणते पुरावे आहेत हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. घरगुती हिंसाचार म्हणजे डीव्ही केसमध्ये पत्नीने तुमच्या विरुद्ध एकतर्फी आदेश मिळवलाय का? जेव्हा तुम्ही कोर्टात हजर राहत नाही तेव्हा कोर्ट केवळ पत्नीची बाजू ऐकून आदेश देऊ शकतो, पण हा आदेश अंतिम नसतो. तुम्हाला हक्क आहे रायटर रिप्लाय म्हणजे ले लेखी उत्तर दाखल करण्याचा. तसेच पत्नीने केलेले आरोप खोटे आहेत हे सिद्ध करण्यासाठी तुम्ही तिची क्रॉस एक्झामिनेशन उलट तपासणी घेऊ शकता. कोर्टात पुरावे मागण्याचा तुम्हाला पूर्ण हक्क आहे. आरोप केल्याने कोणीही दोषी ठरत नाही. पुराव्यांची मागणी करा. लक्षात ठेवा, कोर्टाच्या तारखांना गैरहजर राहू नका. कायद्याने तुमची बाजू भक्कमपणे मांडा. सविस्तर मार्गदर्शनासाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्नीने खोटी केस केली म्हणून गप्प बसू नका. जर आरोप बनावट असतील तर तुम्हीही उलट केस करून काउंटर केस करू शकता. कलम वन एट टू पोलिसांना खोटी माहिती देणं आणि कलम टू वन वन जाणीवपूर्वक खोटा गुन्हा दाखल करणे या कलमांतर्गत तुम्ही तक्रार करून समोरच्या व्यक्तीला क कायदेशीर कचाट्यात पकडू शकता. जर खो खोट्या आरोपांमुळे समाजात तुमची आणि तुमच्या कुटुंबाची बदनामी झाली असेल तर तुम्ही तर तुम्ही डेफिमेशन केस म्हणजे मानहानीचा खटला दाखल करून नुकसान भरपाई मागू शकता. पण लक्षात ठेवा, काउंटर केस करण्यासाठी तुमच्याकडे भक्कम पुरावे असावे लागतात की की समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे. कायदा संरक्षण देण्यासाठी आहे, कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नाही. फोर नाईन एट एच्या केसमध्ये अडकलेल्या पुरुषांना वाटतं की कोर्ट फक्त महिलांचंच ऐकतं, पण थांबा, सर्वोच्च न्यायालयाने यावर काय म्हटलं ते एकदा ऐका. सुप्रीम कोर्टाने स्वतः मान्य केले की फोर नाईन एट एचा गैरवापर हा कायद्याच्या मुख्य उद्देशालाच मारक आहे. याला कायद्याचा दहशतवाद असंही म्हटलंय. कोर्टाचं स्पष्ट मत आहे की लग्नातील वैयक्तिक वादाला गुन्हेगारी स्वरूप देणं अत्यंत धोकादायक आहे. राजेश शर्मा आणि सोशल ॲक्शन फोरम यांसारख्या खटल्यात कोर्टाने स्पष्ट मार्गदर्शन तत्व दिले आहेत की पतीच्या नातेवाईकांना विनाकारण यात ओढू नका. कोर्ट पुरुषांना संरक्षण देतं, पण फक्त शब्दांवर नाही तर पुराव्यांवर. तुमचे पुरावे भक्कम ठेवा आणि न्यायावर विश्वास ठेवा. तुमच्या फोर नाईन एट ए सारखी खोटी केस झाली आहे. रागाच्या भरात घेतलेला एक चुकीचा निर्णय तुम्हाला आयुष्यभर महागात पडू शकतो. पहिली चूक, कधीही स्वतः कायदा हातात घेऊ नका. समोरच्या व्यक्तीला किंवा त्यांच्या नातेवाईकांना मारहाण किंवा धमकी देण्याचा विचारही करू नका. दुसरी चूक, सोशल मीडियावर पत्नीची बदनामी करू नका. तुमचे राग व्यक्त करणारे स्टेटस किंवा पोस्ट तुमच्यावर डेफिमेशन किंवा सायबर क्राईमची केस ओढवून घेऊ शकतात. तिसरी आणि मोठी चूक, राग किंवा भीतीपोटी जुने मेसेज, कॉल रेकॉर्ड्स किंवा फोटो डिलीट करू नका. हेच पुरावे तुम्हाला निर्दोष सिद्ध करू शकतात. लक्षात ठेवा, तुमचे प्रत्येक चुकीचे पाऊल कोर्टात तुमच्या विरुद्ध वापरले जाईल. डोकं शांत ठेवा आणि कायद्याने लढा. अशाच महत्त्वाच्या टिप्ससाठी आताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फोर नाईन एट ए किंवा डी व्ही केसमध्ये तुमचं नाव आले, घाबरून जाऊ नका. स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी या चार गोष्टी आजच करा. एक, पुरावे जतन करा. लग्नापासूनचे सर्व आर्थिक व्यवहार, चॅट्स आणि कॉल रेकॉर्ड सुरक्षित ठेवा. हेच तुमची ढाल बनतील. दोन, लीगल नोटीस. कोणताही संवाद स्वतः करण्यापेक्षा वकिलामार्फत लीगल नोटीसद्वारे करा. यामुळे तुमच्या प्रत्येक शब्दाला कायदेशीर वजन प्राप्त होते.
तीन, अनुभवी वकील. अशा केसेस हाताळणारा तज्ज्ञ वकील निवडा. अर्धवट माहिती असलेल्या सल्ल्यापेक्षा कायदेशीर तज्ज्ञाचा सल्ला तुम्हाला वाचवू शकतो. चार, इमोशनल नको, लीगल राहा. रागाच्या भरात किंवा इमोशनल होऊन उत्तर देऊ नका. प्रत्येक पाऊल कायद्याचा विचार करून टाका. सत्य तुमच्या बाजूने असेल तर विजय तुमचाच होईल. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अशाच प्रकारच्या कायदेशीर माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट नक्की द्या. कायदा फक्त महिलांचाच नाही तर तो न्यायाचा आहे. खोटी केस झाली म्हणजे आयुष्य संपलं असं समजू नका. जर तुम्ही सत्याच्या बाजूने असाल आणि योग्य कायदेशीर मार्गाने लढलात तर तुम्हाला न्याय नक्कीच मिळणार. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर गरजू मित्रांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या कायदेशीर माहितीसाठी LegalGyaanMarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कायदा माहीत नसल्यामुळे नाही तर चुकीच्या माहितीमुळे लोक अडचणीत पडतात. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच उपयुक्त कायदेशीर माहितीसाठी LegalGyaan Marathi यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. सुरक्षित राहा, सतर्क राहा. जय हिंद.